Prashant Koratkar ला मुंबई हायकोर्टानं झटका दिलाय. कोल्हापूर सत्र न्यायालयाचं निरीक्षण काढून टाकण्याचे निर्देश दिलेत. राज्य सरकारची बाजू ऐकून योग्य तो निर्णय घ्या, मुंबई हायकोर्टानं कोल्हापूर न्यायालयाला हे निर्देश दिलेत. Prashant Koratkar च्या जामिनावर आज कोल्हापूर कोर्टमध्ये सुनावणी आहे आणि कोल्हापूर कोर्टात दुपारी दोन नंतर ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे संपूर्ण Maharashtra चं लक्ष आता कोल्हापूरमधल्या सुनावणीकडे असेल. Prashant Koratkar ला मुंबई हायकोर्टानं एक झटका दिलाय. हायकोर्टानं कोल्हापूर सत्र न्यायालयाचं निरीक्षण काढून टाकण्याचे निर्देश दिलेत आणि राज्य सरकारची बाजू ऐकून योग्य तो निर्णय घ्यावा असंही हायकोर्टानं सांगितलंय. Prashant Koratkar याच्यासाठी हा झटका आहे. त्याला कोल्हापूर सत्र न्यायालयाकडून अंतरिम जामीन मिळाला होता आणि यावरून विरोधी पक्षानं सरकारला अनेक जळजळीत प्रश्न विचारले, कोंडीत पकडलं. त्यामुळे राज्य सरकारनं Prashant Koratkar चा अंतरिम जामीन रद्द व्हावा यासाठी पावलं टाकली आहेत.
जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहायला सांगितलं होतं, अशी अट होती. तो जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजरच झाला नाही, कारण तो अजूनही फरार आहे. त्याच्या मनामध्ये जे गिल्टी फिलिंग आहे की आपण गुन्हा केलेला आहे, आपण चुकीचं केलेलं आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी यांचा विभत्स प्रकारे अपमान केलेला आहे, हे त्याच्या मनात नक्की माहिती आहे त्याला. त्यामुळे तो अजूनही इकडे तिकडे लपतो आहे. इंदोरला, कधी मुंबईला, कधी कुठे सुरक्षित जागांमध्ये तो फिरतो. पोलिसांच्या इच्छा इच्छाशक्तीवर अवलंबून आहे, त्याला अटक करता येऊ शकते पोलिसांनी मनात आणलं तर. आणि त्यामुळे Maharashtra चं लोक वाट बघत आहेत पोलिसांची, केव्हा ते अटक करतात.
Zee चोवीस तास.